ठरलं तर मग मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आला आहे. एक नवीन प्रोमो आला आहे, त्याच्यामध्ये अर्जुनला समजतं की सायली हीच तन्वी आहे. तर आपण आजच्या भागाचे अपडेट बघू की प्रिया आणि काय अश्विन गेलेले असतात प्रतिमाताकडे. प्रतिमाता म्हणतात की माफी नाही, तू या घरामध्ये यायचं नाही. तर ती स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेत असते त्या आणि स्वतःला पेटवून घेत असते. त्यावेळेस ना त्यांना खूप कसंतरी होत असतं आणि ती स्वतःला पेटवून घ्यायचा प्रयत्न करते. तर काय वाटतं तुम्हाला, की ती पेटवून घेईल? मला तर वाटतं की यामुळे प्रतिमा त्यांना त्यांचा भूतकाळ नक्कीच आठवेल, असा प्रोमो दाखवला. यानंतर इकडं अर्जुन विचार करत असतो की सायलीचं आणि प्रियाचं म्हणजे तन्वीचंच गाठोडं फक्त नाही आहे, याचा अर्थ प्रियानेच हे कुठंतरी लपवून ठेवलं असेल, म्हणून तो तिच्या रूममध्ये शोध घ्यायला गेलेला असतो. त्यावेळेस सायली कॉफी घेऊन बघते तर तो नसतो, म्हणून त्याला फोन करते आणि अर्जुनला समजत नाही हिने कुठे लपवून ठेवलेलं असतं. पण अर्जुनला एका कपाटाचे लॉक कळतं तर तो म्हणतो ह्याला लॉक का आहे ते बघायसाठी तो जातो आणि तो चावी उघडतो तर त्याला गाठोडं सापडतं. तर बघू आता अर्जुनला नक्की कळेल का सायली हीच तन्वी आहे? अर्जुन त्याच्या पाठीमागचं सत्य नक्की शोधू शकेल का? जर मालिकेंचे असेच अपडेट आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल पुढे. तोपर्यंत बाय बाय.